महिलांसाठी ब्रँडेड कपड्यांचं विश्वसनीय दालन, तेही रिझनेबल रेटमध्ये. फेमिनाईनमध्ये उपलब्ध आहेत fancy kurtis, long one piece, palazzo sets, branded leggings, cigar pants, jeggings आणि विविध प्रकारच्या रेडीमेड गारमेंट्सच्या असंख्य व्हरायटीज. लाईव्ह मराठीच्या वाचकांसाठी खरेदीवर खास 10% सूट. आजच भेट द्या फेमिनाईन, राजारामपुरी 6वी गल्ली, मेन रोड, kolhapur.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कुठलाही सण म्हटला की दारासमोर रांगोळी ती हवीच आणि दिवाळी म्हटलं तर रांगोळी आलीच आली. आपल्या kolhapur त रांगोळी विकून उदरनिर्वाह करणारी अनेक जण आहेत. आज आपण भेटणार आहोत अशाच एका महिलेला, जी महिला गेली अनेक वर्ष महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये रांगोळी विकते.
मी रेखा मारुती गुरव. 10 रुपयाला पोतं असल्यापासून आम्ही व्यापार करतोय.
तुम्ही कुठून येता?
आम्ही संभाजीनगर, राजाराम चौक.
तुमच्याकडे आता रंग किती आहेत रांगोळीचे?
रांगोळीचे कलर 10 आहेत.
तुमच्या रांगोळीचे दर कसा आहे?
दर काय, पहिले 10 रुपये, आता पोत्यांचं दर वाढल्यात, पिशव्यांचं दर वाढल्यात, आता परवडत नाही आणि म्हणेल तसं गिराक आता घेत नाही. पहिलं स्वस्त होतं तसंच मागतंय गिराक.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.